बाबूजी, तुमच्या संगीत प्रतिभेला आणि स्वरातील आर्ततेला सलाम.
नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचला
जे माझ्या मनाला भावतं ते माझ्या संगीतातून माझ्या गळ्यातून उतरतं.
मी मुंबईहून आलोय. मी गायक आहे, रेडिओवर गातो. तुम्ही एखादा गाण्याचा कार्यक्रम माझा करू शकता का?
हा माझा मालकना.
तुझ्या जीवाचे तू फार हाल करून न घेता आता मुंबई सोडावी हा एवढाच एक पर्याय.
तुझा गळाच आता तुला जगवेल.
पदोपदी सोसलेल्या जाणीवेतून
स्वर
ती आर्तता माझ्या स्वरात उतरते.
दुरुनी.
आज खऱ्या अर्थाने prabhat ला नवा संगीत दिग्दर्शक मिळाला.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
नमस्कार, मी परशुराम मांगले आणि आपण पाहत आहात P S M video blog. मित्रांनो, सुप्रसिद्ध संगीतकार Sudhir Phadke यांचा संगीत आणि त्यांचा संगीतातला जीवनप्रवास सांगणारा swargandharva sudhir phadke हा चित्रपट एक मे रोजी प्रदर्शित होणार असून या चित्रपटाचा नवा कोरा टीजर प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटातून Sudhir Phadke यांची भूमिका लोकप्रिय अभिनेता sunilbarve साकारणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या तरुण वयातील भूमिका लोकप्रिय अभिनेता AdishVaidya हे साकारणार आहेत. सध्या या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांच्या मध्ये चांगलीच उत्सुकता लागलेली आहे.
तुझा गळाच आता तुला जगवेल.
महाराष्ट्रातील लोकप्रिय व्यक्तिमत्व Sudhir Phadke यांचा हा बायोपिक लवकरच प्रदर्शित होईल. काही दिवसापूर्वी swargandharva sudhir phadke या चित्रपटाचा पहिला टीजर आणि त्याचं लुक प्रदर्शित झालं. आज या चित्रपटाचा नवा टीजरही प्रदर्शित झाला. ज्यांच्या संगीतानं मन तृप्त होते ते संगीतकार Sudhir Phadke आजही लाखो रसिकांच्या हृदयात घर करून आहेत. बाबूजी म्हणून त्यांना कलाविश्वात ओळखले जाते. दोन हजार दोन साली Sudhir Phadke यांनी या जगाचा निरोप घेतला, तरीही गेले कित्येक वर्ष आपल्या वेगळ्या शैलीनं, सर्जनशीलतेनं आणि सुमधुर आवाजानं कित्येक संगीतप्रेमींच्या मनात आपले स्थान निर्माण त्यांनी केले होते. त्यांचा संघर्ष, त्यांचा जीवन परिचय आता रुपेरी पडद्यावर प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. swargandharva sudhir phadke या चित्रपटातून त्यांचा सांगीतिक प्रवासही रसिकांना अनुभवता येणार आहे. एका प्रतिभाशाली आणि हरहुन्नरी गायकाचे जीवन या चित्रपटातून उलगडणार आहे. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांसाठी ही मोठी पर्वणी आहे.
आजपासून prabhat चा नवा संगीत दिग्दर्शक Sudhir Phadke.
रिडिफाईन प्रोडक्शन निर्मित योगेश देशपांडे दिग्दर्शित या चित्रपटात sunilbarve, AdishVaidya, Sharad Ponkshe, Sagar Talashikar, mrunmayeedeshpande, Apurva Modak, Avinash Narkar यांच्या भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद योगेश देशपांडे यांचे असून सौरभ गाडगीळ योगेश देशपांडे या चित्रपटाचे निर्माते आहेत. swargandharva sudhir phadke हा चित्रपट एक मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या शुभमुहूर्तावर प्रदर्शित होणार असून आजवरचा हा सर्वात मोठा स्वरमयी बायोपिक ठरेल यात शंका नाही. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक योगेश देशपांडे म्हणतात, एखाद्या नावाजलेल्या व्यक्तिमत्वाचा जीवनपट पडद्यावर दाखवणे नक्कीच सोपे नसते. त्यासाठी सखोल अभ्यास अत्यंत गरजेचा आहे. बाबूजी हे अवघ्या महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व. मला त्यांचा जीवनपट पडद्यावर दाखवायचा होता. यासाठी मी जमेल तितकी त्यांच्याविषयी माहिती मिळवली. त्यांच्या संपर्कात आलेल्या अनेकांना मी भेटलो. त्यांच्याविषयी काही गोष्टी मला कळाल्या ज्या अनेकांना माहीत नाहीत. त्यांचे तेच आयुष्य मी पडद्यावर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे संगीत, गायकी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्यामागचा संघर्ष खूप कठीण होता. त्यांचा हा प्रवास swargandharva sudhir phadke मध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांना हा टीजर आवडला असेल तर मग एक मे रोजी चित्रपटगृहात ह्या आपल्या लाडक्या गायकाचा जीवनपट पाहण्यासाठी सर्वांनी हा चित्रपट पहा. जीवनातला प्रवास पाहण्यासाठी आपण सर्वांनी एक मे रोजी चित्रपटगृहात जाऊन swargandharva sudhir phadke हा चित्रपट पाहायला विसरू नका. नक्कीच मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. धन्यवाद.
बाबूजी, तुमच्या संगीत प्रतिभेला आणि स्वरातील आर्ततेला सलाम.
नाही खर्चली कवडी दमडी.
जे माझ्या मनाला भावतं ते माझ्या संगीतातून, माझ्या गळ्यातून उतरतं.
तुमच्या समोर येत आहे Sudhir Phadke.
मी मुंबईहून आलो. मी गायक आहे, रेडिओवर गातो. तुम्ही एखादा गाण्याचा कार्यक्रम माझा करू शकता का?
तुला गाणं बिणं काही नकोय आम्हाला.
सुधीर, तुझ्या जीवाचे तू फार हाल करून न घेता आता मुंबई सोडावी हा एवढाच एक पर्याय.
तुझा गळाच आता तुला जगवेल.
पदोपदी सोसलेल्या जाणीवेतून ती आर्थता माझ्या स्वरात उतरते.
उसका नाम रे आया गोकुल में.
सुरेल चाल आणि उत्तम गायला सुद्धा. आजपासून prabhat चा नवा संगीत दिग्दर्शक Sudhir Phadke.
सुधीर, मला तुझ्याकडून माझं सर्वात आवडतं गाणं ऐकण्याची इच्छा आहे.
संघाबद्दल प्रेम, निष्ठा, विश्वास दाखवलायस ना, मग आम्ही सगळेजण तुला एकटे कसे काय सोडू?
देव देव्हाऱ्यात नाही.
माझ्या राष्ट्रप्रेमाला ललिताबाईंनी कायम साथ दिली.
श्रीधरचं काय करायचं ते मी बघते, पण मी तुम्हाला एकट्याला जाऊ देणार नाही एवढं नक्की.
पावला पावलावर संघर्ष आणि जगण्याची लढाई केलेला हा प्रवास शिखर बिंदूपर्यंत पोचतो.
ऐकशील का रे.
तुमच्या मनातलं संगीत ओळखून गाण्याच्या ओळी कागदावर उतरवण्यात मजा येईल.
बाबूजी, तुम्ही पुष्कळ हिंदी सिनेमे देखील केले.
ज्योति कलश छलके.
दिन है सुहाना आज पहली तारीख है, खुश है जमाना आज पहली तारीख है.
आशा ही माझी अतिशय फेवरेट गायिका.
या सुखानु या या सुखानु या.
अहो, आपला हा प्रवास पुढच्या अनेक पिढ्या गुणगुणणार आहे.
ओघळले आसू सुखे कंठ दाटला, ओघळले आसू सुखे कंठ दाटला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.